छत्रपती संभाजीनगर शहर आणि परिसरात सकाळपासून दुपारपर्यंत 33 अंश सेल्सिअसवर कमाल तापमानाची नोंद झाली, तर सायंकाळी 5 वाजल्यानंतर दमदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे 8 तास तापमानामुळे निर्माण झालेला उकाडा सायंकाळच्या पावसानं सरींमुळे कमी झाला. विद्यापीठ छावणी, इटखेडा, कांचनवाडी भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. पावसानंतर तापमान 28 अंशावर आले. मागील 10 दिवसात 3 दिवस पावसानं हजेरी लावली. हवामान खात्याच्या कुलाबा येथील वेधशाळेने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सायंकाळच्या 3 तासासाठी रेड अलर्ट जारी केला. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं होतं. जिल्ह्यात आजवर 581 मिलीमीटर पाऊस, वार्षिक सरासरीच्या तुलनेत 413 मिलीमीटर पाऊस झाला. हा पाऊस 71% आहे. 18 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंत जिल्ह्यात 2.5 मिलीमीटर पाऊस झाला. ऑगस्टमध्ये 62 मिलीमीटर पाऊस झाला. ऑगस्ट महिना संपण्यास 13 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. मागील 18 दिवसात फक्त 6 दिवस पाऊस झाला, म्हणजे या महिन्यात खूप समाधानकारक पाऊस झालेला नाही. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.